ahmednagar शहरातील केडगाव परिसरात ॲडव्होकेट हर्षद चावला यांच्यावर हल्ला झाला असून हा हल्ला किरण काळे आणि संजय झिंजे यांच्या सांगण्यावरूनच माझ्यावर हल्ला झालाय असा आरोप ॲडव्होकेट हर्षद चावला यांनी केलाय. तर चावला यांनी पोलीस प्रशासनाच्या कार्यावर देखील बोट ठेवलंय.
ahmednagar जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा खळबळजनक घटना घडली आहे. जो कोणी अवैध धंद्यांविरुद्ध जर आवाज उठवत असेल त्या व्यक्तींवर वारंवार हल्ले होत आहे. यापूर्वी हेरब कुलकर्णी यांच्यावर सुद्धा हा प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. काल रात्रीसुद्धा नामांकित वकील हर्षद चावला यांच्यावर सुद्धा केडगाव येथे प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. या हल्ल्यामध्ये ते गंभीर जखमी झाले असून त्यांना सुरुवातीला जिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले होते, परंतु प्रकृती चिंताजनक झाल्यामुळे त्यांना तात्काळ मॅककेअर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. त्यांचा असा पूर्ण आरोप आहे की यामध्ये राजकीय व्यक्तींचा हस्तक्षेप आहे. मी अवैध धंद्यांचं काही दिवसांपूर्वी तक्रार दिली होती, त्यांनी डायरेक्ट ह्यांना धमकवून हे करून त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे. थेट आपण ॲडव्होकेट हर्षद चावला यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. पूर्ण घटनाक्रम कसा घडला, काय घडला ते पूर्णपणे सांगतील. नमस्कार साहेब.
नमस्कार.
काल रात्री जो काय तुमच्यावर हल्ला झालेला आहे तो कशा पद्धतीने झाला, ह्यामध्ये कोणाकोणाचा तुम्ही जो आरोप केलेला आहे काल की यामध्ये त्या राजकीय व्यक्तींचा हस्तक्षेप आहे, कशा प्रकारे आहे?
काल मी माझं काम आवरून केडगाव येथील 21 तारखेला मी 112ला कॉल केलं होतं. त्याची देखील डिटेल्स आहे माझ्याकडं. आणि तिकडं कारवाई झाली. त्या कारवाईमध्ये काय झालं, काही लोकांना, इसमांना, तिथल्या मालकांना माझं नाव कळालं. नाव कळाल्यावर त्यांनी मला कॉल केली आणि मला जीवे मारण्याची धमकी दिली. तर मी त्या गोष्टीला एवढं काही सिरियसली घेतलं नाही. आणि त्याच्या बी 2-3 महिन्यापूर्वी मी काळे आणि झिंजे यांच्याविरुद्ध पोलीस झिंजे, संजय झिंजे यांचं पोलीस प्रोटेक्शन रद्द करण्याकामी मी SP साहेबांना निवेदन दिलं होतं. त्या निवेदनातून निष्पन्न असं झालं, त्यांनी माझ्यावर NC दाखल केली आणि त्यांनी देखील मला इकडं आपल्या कोर्टात येऊन मला धमकवले की बाबा माझे बरेच लॉरीवाले आणि ट्रकवाले ओळखीचे आहेत, तुझा मी काटा करून देईन. अशी देखील मी NC नोंदवलेली आहे भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये. त्यांनी मला धमकवलं जातं. तर काल असं घडलं, मी तिकडं परत कारवाई करण्यासाठी गेलो, पण परंतु मी कॉल करण्याच्या अगोदरच तिकडं मला कोणी दिसून आलं नाही. तर मी तिकडून अर्चना स्वीट्समधून स्वीट्स घेतले आणि घरी जात असताना मला काही इसमांनी अडवलं आणि अडवून मला मारलं आणि वार केले माझ्यावर. आणि असं हे घडल्यावर त्यांनी मला तिथून मी परत 112ला कॉल केलं आणि मी घरी जात होतो. मारताना त्यांचं मोटिव्ह एवढंच होतं की ते म्हणले आमच्या बॉसला त्रास देतो, आमच्या अवैध धंद्यांवर कारवाई करतो, आमचे बॉस काँग्रेसचे शहर अध्यक्ष किरण काळे आणि आमचे पदाधिकारी संजय झिंजे आमचे हे बॉस आहेत, तू यांच्या व्यतिरिक्त अर्ज देतो, यांच्याविषयी अर्ज देतो, याला मारूनच टाका, याचा काटाच काढून टाका. म्हणजे काल मी यांची प्रतिक्रिया पाहिली, यांची बुद्धी किती क्रूर झाली आहे की बाबा एखाद्यावर आपण एखाद्याला दुःख दिलं आणि दुःख देऊन देखील ते विनोदाच्या गोष्टी करतात की बाबा मी यांना ओळखतच नाही. काही दिवसापूर्वी यांनी माझ्याविषयी 2-2.5 तास बसून तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये डिफेमेशनचा गुन्हा दाखल केला आणि हे म्हणते ते मी अशा इसमांना ओळखतच नाही.
नाही, परंतु तुम्ही जे म्हणताय की यांचा इथे स्वतः डायरेक्ट म्हणताय की आम्ही अवैध धंदेवाल्यांचा आमचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे, पण तुम्ही कसं काय म्हणताय की त्यांचा अवैध धंद्यांमुळेच त्यांनी तुम्हाला मारहाण केलेली आहे?
तुम्हाला आठवतं का साहेब, काही दिवसापूर्वी स्टिंग ऑपरेशन झालं होतं?
हो,
कुणी केलं होतं ते स्टिंग ऑपरेशन?
किरण काळे यांनी.
बरं, अजून कोण कोण होतं ते स्टिंग ऑपरेशनमध्ये?
बरं, पण तुमच्याकडे काय पुरावा आहे त्याच्यामध्ये की भाऊ यांनी यांचा पूर्ण त्यांच्यासोबत संबंध आहेत म्हणून अवैध धंदेवाल्यांसोबत?
मी तुम्हाला काही एक फोटो दाखवतो, त्यामध्ये एक मोठं मटक्याचं बुकी आहे, त्या मटक्याच्या बुकीचे आणि यांना सत्कार करताना देखील फोटो आहेत. तर ते असे फोटो असल्यावर तर त्यांचा अवैध धंद्यांवाल्यांसोबत संबंध असणार का नसणार? आपण ही फोटो बघू शकतो. हे बघा, या फोटोमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतोय की भगवा शॉल आणि नारळ देऊन अशा बुकीचा सन्मान केलेला आहे. आणि फक्त सन्मान नाही केलेला आहे, म्हणजे पुढं जाऊन यांना आता vikhe थोरात साहेबांनी यांना कुशीत घेतलं. हे त्यांच्याकडं काय, हे मला तर असं वाटत नाही कोणत्याच पद्धतीने की बाबा हे कोणते काँग्रेसचे अधिकारी आहेत, हे 50-60 हजार रुपयेमध्ये कामं करतात थोरात साहेबांकडं पगारावर, मला असं वाटतंय. आणि इलेक्शनमध्ये फंडिंग लागन म्हणून अशा लोकांचं साथ देऊन
तुमचं पूर्णपणे आरोप आहे की थोरात साहेबांचा त्यांना पाठबळ असल्याचा.
माझा आरोप नाही आहे. थोरात साहेबांकडं असं वाटतंय मला ते कामाला आहे, कारण ते नगर शहरात काहीच कामं नाही करत. कोणताही खड्डा दिसला छोटा मोठा आमदारावर खासदारावर ढकलून द्यायचं. म्हणजे हे काय झालं, कुणी काही जरी केलं, कुणी काही बोललं जरी, कोणाचा संबंध असला नसला तरी ते आमदार खासदाराचे नावं घेतात, कोणाचेही देखील नावं घेतात. आणि काय असेल त्यांचं प्रॉब्लेम मी नाही सांगू शकत, पण ते टोटल ब्लॅकमेलर्स आहे. आधी त्यांनी आमच्या क्लायंटला देखील ब्लॅकमेल केलं होतं, त्यांच्याकडून काही पैसे उकळले सूर्यकांत कोल्हेकडून, आणि आता माझ्यावर वार केलं आणि ते सांगतात मी ओळखत नाही आणि मी वार कसं काय करणार, माझे CDR तपासून पहा. अरे बाबा, तुम्ही राजकीय नेता आहे, तुम्ही politics करता, एक तुम्ही त्यावेळेस तिकडंच होते, एक लग्नात त्यांनी देखील रेकॉर्डिंगमध्ये बी सांगितलं, मी लग्नात तिकडंच होतो. म्हणजे याच्यावरून काय सिद्ध होतं, तुम्ही बहुतेक त्यांना तिकडं भेटून प्लॅनिंग प्लॉटिंग केलं आणि त्याच्यानंतर माझ्यावर हल्ला केला. CDRची गरज नसती. तुम्ही एवढं जग पुढं गेलेलं आहे, त्यांना माहिती आहे की CDR test होतं, तर ते समोर भेटून त्यांनी प्लॅनिंग प्लॉटिंग करून हे सगळ्या गोष्टी केल्यात.
ॲडव्होकेट हर्षद चावला यांच्याशी आपण थेट बातचीत केलेली आहे. यानंतर पोलीस प्रशासनावर देखील एक सवाल प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे की एवढे वारंवार हल्ले होऊन देखील ह्या हल्लेखोरांना का कारवाई होत नाही आहे? ह्याच्या आधीसुद्धा हेरंब कुलकर्णी झाले, पुन्हा आता हर्षद चावला. जो कोणी अवैध धंद्यांवर आवाज उठवल त्यांच्यावर पूर्णपणे हल्ला होतोय. उद्याच आत्ताच निश्चित एक ताजी घटना घडलेली होती, गामा भागानगरे यांचा देखील हल्ला अवैध धंद्यांप्रकरणी झालेला आहे. या हल्लेखोरांविरुद्ध कधी पोलीस प्रशासन कारवाई करणार आहे? नागरिकांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित होत आहे की ह्या हल्लेखोरांविरुद्ध कधी पोलीस प्रशासन कारवाई करणार, कधी नगर शहर शांत होणार आहे, याकडे पूर्ण नागरिकांचं लक्ष लागून आहे.